माझ्या वडिलांना असं वाटलं की बा आपल्या पाठीमागे चार चार मुलं आहेत, तर एक एक ओझं आपण कमी करावं, म्हणून माझं 21व्या वर्षी लग्न करण्यात आलं. माझ्या घरचे शेती सांभाळायचे आणि जसा वेळ भेटला तसं दुसऱ्याची रोजमजुरी पण करायचे. त्या वर्षी नापिकी होती, दुष्काळ ह्याच्यामुळं डबल पेरणी करावं लागली. नंतर माझे सगळे सोन्याचे भांडे सावकाराकडे गहाण ठेवले माझ्या पतीने. घरी माझे पती असे चिंतेत राहत होते. त्यांनी सगळ्यांनी शेतात जाऊन पाहिलं तर यांनी शेतात विहिरीत आत्महत्या केली होती. तेरवी वगैरे काही केलीच नाही. मग माझ्या माहेरचे म्हणत होते की म्हणे आता तू इथं का करतं म्हणे, पण माझ्या सासरचे लोक चांगले होते. बाई म्हणे तू जाऊ नको म्हणे कुठं म्हणे, आम्हाला पण म्हणे कोणी आहे नाही म्हणे, म्हणून मग त्यांच्या आधारानं मी इकडे सासरीच राहिली. माझ्या गावात कुठलाही कार्यक्रम असला तर मी कधीच कुठे जात नाही. आणि एक विधवा बायांना म्हणजे कसं समाजातही काही काही चालीरीती वेगळे आहे की बा विधवा असली तर तिला कुठल्या कार्यक्रमात बोलावण्यात नाही येत.